तुम्ही जे बघत आहात मित्रांनो, याला म्हणतात स्पिरुलीना फार्मिंग. स्पिरुलीना म्हणजे काय, एक विशेष शेवाळ, अल्गी ज्याला म्हणतात, निळे हिरवे शेवाळ, आणि ते कशा पद्धतीने तयार होतंय हे बघण्यासाठी, याचं ट्रेनिंग घेण्यासाठी आपण या फार्मवरती आलेलो आहे. याचा हा व्हिडिओ आपण बघत आहात. हा आहे स्पिरुलीना फार्मिंगचा प्रोजेक्ट. पुण्यामध्ये आपण हे 2 दिवसीय ट्रेनिंगसाठी आलेलो आहे. तर याचे टँक कसे असावे, पाण्यामध्ये कशा पद्धतीने हे तयार होतं, याच्यामध्ये मदर कल्चर कसं टाकायचं, हे तयार कसं होतं, याला काढल्या कसं जातं, सुकवलं कसं जातं, याचे बेनिफिट काय काय आहे, कुठल्या कुठल्या आजारावरती हे काम करतं, याला जी साईसारखा जो लेअर आलेला आहे वरती, हिरवा, याला म्हणतात स्पिरुलीना, म्हणजे शेवाळ, की ज्याच्यामध्ये 60 ते 65-70% प्रोटीन असतं. असा हा खजिना बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत.
तुम्ही जो आता व्हिडिओ बघितलाय, तर याला म्हणतात स्पिरुलीना फार्मिंग. तर याचं टेक्निकली आपण ट्रेनिंग घेतलंय आणि मार्केटला पण आता सध्या सेल आउट करतोय आणि येत्या काही दिवसामध्ये आपला स्वतःचाच प्लॅन्ट स्टार्टअप होणार आहे. तर मित्रांनो, ही जी अलगी आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक म्हणजेच आज जे आपण अन्न खातोय आणि हे जे तयार होतंय याचे प्रोटीन कंटेंट सगळ्या गोष्टी खूप हायेस्ट आहे. तुम्ही चार्ट पण बघत असाल. तर याच्यामुळे असंख्य आजार जात आहे. पण जर आजारच आला नाही आहे तोही गेला. म्हणजे महत्वाचं 90% आजार हे आपल्याला पोटातून होतात. खाणे पिणे, आपण काय खातोय, मग फळे, भाजीपाला, धान्य, फास्ट फूड या काही गोष्टी आपण ज्या खातोय, याच्यामध्ये आपल्या पोटामध्ये प्रदूषण युक्त जे अन्न तयार होतंय, मग त्याच्यामध्ये रासायनिक खते, पेस्टिसाइड, औषधे, काय काय गोष्टी वापरून जे तयार होतंय हे सगळं आपल्या पोटामध्ये जातंय. आणि मग या सगळ्या गोष्टी खाऊन नको ते आजार उद्भवत आहे. आज दवाखाने बघा कुठेही नंबर लागलेले, गर्दी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर ध्यानात घेतल्या तर आपल्याला खूप जास्त स्पिरुलिनाची गरज आहे. का तर याच्यामध्ये 90 असे कंटेन आहे की जे आपल्याला कुठल्याच पदार्थामध्ये मिळत नाही. आणि आज ज्या आजारांसाठी आपण ॲलोपॅथिक म्हणजे सर्रास वापरतोय याचे भयंकर असे साईड इफेक्ट जाणवत आहे. अशक्तपणा, थकवा येणे, झोप येणे, तणावामध्ये राहणे, शरीर जड पडणे, आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, बरोबर आहे की नाही?
डोळ्यांचे बरेचसे विकार उद्भवत आहे, अंधारी येणे, किडन्या फेल होणे, ब्लडमध्ये हीट वाढली तर पित्ताचा त्रास होणे, पायाला डोक्याला मुंग्या येणे, आग होणे, लघवीला त्रास जाणवणे, सेक्सचे प्रॉब्लेम, शरीर सुजणे, लिव्हर खराब होणे, असे असंख्य साईड इफेक्ट आपल्याला जाणवता. पण मुश्किलीने नाविलाजानं आपण हे गोळ्या खात असतो. तर याच्यावरती जर रामबाण उपाय म्हटला तर फक्त आणि फक्त स्पिरुलिना आहे. शरीर पोषणासाठी जे 90 घटक आपल्याला लागतात यापैकी आपल्याला फक्त 35 ते 40 घटक मिळतात आज जे अन्न आपण खातो यामधून. मग बाकीचे घटक न मिळाल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला उद्भवत आहे. मग कॅन्सर होणे, शुगर, क्षयरोग, अटॅक, यकृताचे आजार, ॲमिनियो, रक्त कमी होणे, डोळ्यांचे प्रॉब्लेम, केसांचे प्रॉब्लेम, रक्तदाब, शुगर, लठ्ठपणा, बीपी, किडनीची बाधा, टीबी, दमा, कुपोषण, त्वचेची ॲलर्जी, दृष्टी, मूळव्याध, जठराचे प्रॉब्लेम, व्हायरल इन्फेक्शन असे असंख्य गोष्टी मिळत आहे. आणि याच्यावरती रामबाण उपाय तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतोय मी. रामबाण उपाय जर म्हटला तर ह्या पृथ्वीवरची संजीवनी जर म्हटली तर स्पिरुलिना आहे मित्रांनो. तुम्ही सर्च करू शकता स्पिरुलिना बेनिफिट. ऑस्ट्रोनॉट जे अंतराळात जात आहे, 4-4 6-6 महिने वर्ष वर्ष तिथं राहत आहे, हे काय भाजीपाला धान्य घेऊन जात नाही किंवा तिथं पिकत नाही, हे स्पिरुलिनाच्या टॅबलेट घेऊन जाता, डेली 4 ग्रॅम 5 ग्रॅम खाता आणि इतके दिवस जगताय मित्रांनो. तिथं जर ते जगू शकता तर आपण पण इथं निरोगी आयुष्य जगू शकतो. शेती हा जरी आपला मुख्य व्यवसाय असेल, भारत देश जरी कृषी प्रधान असेल, पण आज आधुनिकीकरणाच्या नावाखाली माणसाच्या आरोग्यावरती खूप मोठा असा परिणाम झालेला आहे. आणि या परिणामातून बाहेर यायचं असेल, हे सगळे साईड इफेक्ट सोडायचे असेल, दवाखाना तुमच्या घरात तुमचा बंद करायचा असेल तर याला उत्तम पर्याय म्हणजे स्पिरुलिना. आज एक माणूस दिवसाला 400 रुपये, 300 रुपये, 500 रुपये खर्च करू शकतो आणि कमवू शकतो. लक्षात घ्या, याचा खर्च खूप मोठा आहे असं काही नाही, पण हे गरजेचं आहे. नासाने याला रिकमेंड केलंय, WHO health organisation यानं पण रिकमेंड केलेलं आहे, पण डॉक्टर याला सजेस्ट करत नाही, कारण तुमच्याकडे दवाखानाच यायची गरज राहिली नाही तर मग कशासाठी याला प्रमोट करायचं. मी बरीचशी याची माहिती घेतली गेली 6 महिन्यापूर्वी याच्यावरती स्टडी करतोय, म्हणून या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आला आहे. आमच्या घरातल्या सर्व गोष्टी, माझ्या मिसेसला त्रास होता रक्त कमी होणे, ते ॲनेमियाचा, महिना 2-3 महिन्यात रक्त कमी व्हायचं, तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मला बीपीचा त्रास व्हायचा, डॉक्टरनं मला एन्जिओप्लास्टी करायला लावली होती, मालेगावला मी ट्रीटमेंट केली, डॉक्टरने एन्जिओप्लास्टी करायला लावली, पण मी सर्व हे स्पिरुलिनावरती कव्हर केलंय.
तब्येत मेंटेन केली, वजन मेंटेन केले, सगळ्या गोष्टी. माझ्या आईला गुडघ्याचा त्रास व्हायचा, बीपीचा त्रास, पित्ताचा त्रास, तिलाही देतोय 2 महिन्यापासून, तिचे सगळे गोष्टी कव्हर झाल्या, टोटल गोळ्या बंद केल्या. तर ज्याला खरोखर जास्त दिवस निरोगी आयुष्य जगायचं असेल त्याच्यासाठी स्पिरुलिना कामाचा आहे. आज सोशल मीडिया, मोबाईल हे प्रत्येकाजवळ साधन आहे. तुम्ही रील बघता, टाइमपास करता, सगळ्या गोष्टी करता, पण तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी काय आहे हे सर्च करा. स्पिरुलिनाचे फायदे, बेनिफिट, स्पिरुलिनामध्ये काय काय पोषण तत्व आहे, या सगळ्या गोष्टीचं तुम्ही तपास करा. आज मी कमीत कमी 100+ लोकांना ज्यांनी माझे व्हिडिओ माहिती व्हॉट्सअपवरती बघितलंय, अशा 100 लोकांनी माझ्याकडून खरेदी केलंय. लक्षात घ्या. कुरिअरनं आपण पाठवतोय, बाहेर असेल पोस्टानं पाठवतोय, आजूबाजूला नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारांमध्ये, व्यावसायिक जे असतील यांच्यामध्ये बरेचसे लोक घेऊन जात आहे. आज त्याचे रिझल्ट पण बाहेरचे, आम्ही तर स्वतः घेतले पण बाहेरचे घेतले. आता एक नवसारीजवळचं पेशंट होतं, शुगर खूप जास्त असायची, तर एक 15 दिवसात त्यांनी घेतलं आणि शुगरचा रिपोर्ट काढला, 120 वरती त्यांची शुगर आलेली, मेंटेन झालेली तिथं. म्हणजे असे याचे हे रिझल्ट आहे मित्रांनो. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मी किती बोंबलून बोंबलून सांगितलं पण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. जर काही प्रॉब्लेम असेल, हेल्थ मेंटेन ठेवायची असेल, निरोगी आयुष्य जगायचं असेल, आजाराला कायमचं घालवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा किंवा व्हॉट्सअप करा. 100% हे तुमच्या लाईफमध्ये एक संजीवनी ठरणार आहे आणि ह्याच संजीवनीला आपल्याला प्रमोट करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.